नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar, वर्ग बारावी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील अध्यापन घटक भारतातील सामाजिक चळवळ या घटकातील उपघटक चिपको चळवळ व नर्मदा बचाव आंदोलन याबाबत सविस्तर अशी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायची आहे. तर चिपको आंदोलन व नर्मदा बचाव आंदोलन याबाबत सविस्तर अशी माहिती पाहूया. चला विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, हे ज्यांचं चित्र आहे ते आहे पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा यांनी जे चिपको चळवळ आहे या चळवळीचं नेतृत्व केलं असंही म्हणायला हरकत नाही. तर चिपको आंदोलन काय आहे किंवा चिपको चळवळ काय आहे? तर चिपको आंदोलन ही एक अनोळखी चळवळ आहे. आता सर्वात पहिले चिपको आंदोलनाची सुरुवात अमृता देवी यांनी केली. हे आंदोलन सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गांधीवादी विचाराचे होतं. आता गांधीवादी विचार म्हणजे अहिंसा, हिंसा न करता लढा देणे, म्हणजेच याला आपण गांधीवादी अहिंसक तत्वानुसार लढणार असं म्हणूया. तर या चिपको आंदोलनामध्ये काही महिला सक्रिय सहभागी होत्या. चिपको म्हणजे झाडाला आलिंगन देणे, झाला झाडाला आलिंगन देणे म्हणजे झाडाला आलिंगन द्यायचं. तर ही हिमालयीन प्रदेशातील चमोली जिल्ह्यात मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुनंदा सु सुंदरलाल बहुगुणी यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ सुरू झाली. आता चमोली जिल्ह्यात बराच भाग जंगलांनी व्यापलेला होता. तेथील रहिवासीचे राहणीमान जंगलाशी निगडीत होते. त्यांचे उपजीविकेचे जे साधन होतं ते साधन म्हणजे शेती व्यवसाय व जे काही जंगलामध्ये उत्पादन व्हायचं त्या आधारावर तिथचे लोक जीवन जगायचे. शेतीमध्ये शेती तसंच जंगलातील अन्न गोळा करणे, पशुपालन अशी अर्थव्यवस्था त्या लोकांची होती आणि त्या लोकांचं जीवनमान जंगलाच्या उत्पन्नावर अवलंबून होतं असं त्या त्यावेळेसच्या काळामध्ये लोकांची जीवनमान शैली होती. तर लोकसांख्यिक आणि आर्थिक कारणामुळे जंगलाची जंगलाचा असंयुक्त वापर होऊ लागला. मग काय होऊ लागलं की दिवसेंदिवस जंगलतोड होऊ लागली, औद्योगिकरणाचा विकास होऊ लागला, वाहतूक दळणवळणाच्या साधनामध्ये सुधारणा झाल्या. विकास कामामुळे जंगलावरील मूळ रहिवासी हक्कदारावर काय येऊ लागली? गदा येऊ लागली. त्यामुळे जे काही उपयोगीचे उपजीविकेचे साधन होते हे साधन नष्ट होऊ लागले आणि येथील जे काही रहिवासी होते यांच्यामध्ये संतप्त भावना निर्माण झाली आणि त्यामुळेच काय झालं की हे जंगलतोड होत असल्यामुळे तेथील चळवळीला सुरुवात झाली. आणि एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये जेव्हा का जे ठेकेदार आहे किंवा कात्रंदार आहे, कामगारासह मंडल या गावी त्यांना राज्य सरकारने दिलेली जंगलाची जागा मोकळ्या करण्यासाठी आणि झाडे तोडण्यासाठी जेव्हा ते पोचले तेव्हा त्याचा प्रतिकार करण्यासाठी, निषेध करण्यासाठी रहिवाशांनी काय केलं की झाडाला मिठी मारली आणि हा निषेध इतका मोठ्या प्रमाणात घडला की या निषेधामुळे तेथील जे काही ठेकेदार आहे, सरकार अधिक सरकारी जे काही अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांना या आंदोलनामुळे माघार घ्यावी लागली आणि या माघारामुळेच या गावात गावातील महिला या निषेधामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या आणि या घटनेमुळेच जंगलतोड विरोधात निषेध करणाऱ्या अशा प्रकारच्या अनेक घटकामुळे येथील महिला गटाचे मनोबल वाढले. म्हणजेच जे चिपको आंदोलन आहे हे चिपको आंदोलन जंगल बचाव यासाठी होतं, म्हणून त्यांनी झाडाला मिठी मारून ज्या प्रकारे चिपको आंद चळवळ सुरू ठेवली आणि हे आंदोलन सुरू ठेवलं. कारण ज्या ठिकाणी सरकारला सरकारने झाडं तोडण्याचा आदेश दिला तो आदेश त्यांना मागं घ्यावा लागला. म्हणजेच हे आंदोलन पाहिजे तसं सोपं नव्हतं असंही म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे चिपको चळवळ किंवा चिपको आंदोलन याची सुरुवात झाली. तर यानंतर आपण नर्मदा बचाव आंदोलन या भागाकडे वळूया. आता जवाहरलाल नेहरू धरणांना आधुनिक भारताचे मंदिर म्हणून संबोधले जात. स्वतंत्र काळामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक धरणाच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आणि धरणंही बांधल्या गेली.
तर या नर्मदा बचाव आंदोलनाचा मागचा उद्देश मेधा पाटकर यांनी नर्मदेला वाचवण्यासाठी हे आंदोलन सुरू केलं होतं. आता बरेचसे धरणं प्रकल्प मंजूर झाली, बांधकामामागील चांगले हेतू कधी नाकारला जाऊ शकत नाही, परंतु बहुतांमध्ये धरणं बांधण्याचा परिणाम या विस्थापनेमुळे आदिवासीचे जीवन नष्ट झाले. आता नर्मदा हा पश्चिमेकडील सर्वात मोठी नदी होती. नर्मदा ही नदी पश्चिमेकडील सर्वात मोठी नदी होती. या न नदीच्या लगेच आदिवासी आणि ग्रामीण लोक राहत होते. ह्या नदीच्या काठास जे काही लोक राहत होते ते आदिवासी आणि ग्रामीण भागातील लोक राहत होते. नर्मदा नदीवर सरदार सरोवर प्रकल्प उभारण्यास महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांना फायदा होईल. अशा बहुचर्चित आणि आश्वासित बहुकोटी प्रकल्पामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात महसूल मिळेल. त्यासाठी शेजारील जे काही वस्ती आणि खेडे यांच्या या धरणामुळे वीज, पिण्याचे पाणी मिळेल असा समर्थकाचा दावा होता आणि तो नष्ट होऊन ते विस्थापित होण्याचा धोका निर्माण झाला. तेव्हा त्यांना असे वाटले की मोठ्या स्वरूपाच्या प्रकल्पामध्ये एकत्र न विरोध करता करण्याची गरज न ठेवता एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मेधा पाटकर यांच्या नेतृत्वाखाली नर्मदा बचाव आंदोलन ही एक महत्त्वाची संघर्ष चळवळ सुरू झाली आणि ही चळवळ सुरू झाली आणि लवकरच या चळवळीला आंतरराष्ट्रीय चळवळ चळवळ बनत गेली आणि धरणं बांधण्याविरोधात भारतातील तसेच परदेशी हजारो कार्यकर्ते एकत्र आले आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मेधा पाटकर यांनी तिन्ही राज्य सरकारवर दबाव आणण्यासाठी काय केलं की बेमुदत आंदोलन केलं आणि या आंदोलनामुळे या चळवळीने वीज निर्मितीसाठी पर्याय पद्धतीचा वापर तसेच योग्य पुनर्वसन व उदरनिर्वाहासाठी उपलब्ध साधने याची त्यांनी मागणी केली. जे आदिवासी आणि ग्रामीण भागाचं जे नुकसान होत होतं या लोकांसाठी, या लोकांचं पुनर्वसन व्हावं, यांना उदरनिर्वाहासाठी उपलब्ध साधने आणि मागणी मिळाव्या, हाच त्यामागचा उद्देश होता. म्हणूनच या नर्मदा बचाव आंदोलनाचं नेतृत्व सौ मेधा पाटकर यांनी केलं आणि हे आंदोलन इतकं वाढत गेलं की या आंदोलनामुळे काय झालं की ज्या तीन सरकारला फायदा होणार होता, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, या तिन्ही सरकारवर दबाव आणत खूप मोठा खूप मोठे आंदोलन या ठिकाणं सुरू करण्यात आलं. तर अशा पद्धतीने चिपको आंदोलन आणि नर्मदा बचाव, नर्मदा बचाव म्हणजे नर्मदाला वाचवा असं या आंदोलनामागचा उद्देश होता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे चिपको आंदोलन आणि नर्मदा बचाव आंदोलन याबाबत आपण सविस्तर अशी माहिती पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जो गृहपाठ आहे तो म्हणजे चिपको व नर्मदा बचाव आंदोलन ना बाबत माहिती द्या. या प्रकारे गृहपाठ आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये विचारला जाऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.